नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मिरज म्हैसाळ उड्डाणपूल येथे सिलेंडरने भरलेली चारचाकी गाडी पलटी. कर्नाटक बसने धडक दिल्याने सिलेंडर घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाल्याची घटना. सुदैवाने जीवितहानी नाही, पण गाडीत आग विझवण्याचे साधन नाही. मिरजेतील म्हैसाळ उड्डाणपूल येथे कर्नाटककडे जाणाऱ्या बसने धडक दिल्याने गॅस सिलेंडर टेम्पो पलटी झाल्याची घटना घडली आहे. गॅस सिलेंडरचा टेम्पो वड्डी येथून मिरजेकडे येत असताना अपघात झाला असल्याची माहिती मिळाली आहे. गॅस सिलेंडरने भरलेला टेम्पो चालक अभिजित घाडगे, वयवर्ष चौतीस, राहणार मिरज गुरुवार पेठ याला किरकोळ मार लागला, पण सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वड्डीतून मिरजेकडे गॅस सिलेंडर घेऊन टेम्पो येत होता, तर मिरजहून कर्नाटककडे कर्नाटक बस जात असताना हा अपघात झाला असल्याची शक्यता अपघात स्थळावरून माहिती मिळाली आहे. बसच्या देखील काचा फुटल्या असून बस चालकाने धडक देऊन बस वेगाने घेऊन गेली असल्याची चर्चा होती. तर ज्या इंडेन गॅस सिलेंडर टेम्पोचा अपघात झाला त्या टेम्पोमध्ये आग विझवण्याचे सामान नव्हते. जर स्फोट होऊन जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण, अशी चर्चा नागरिकातून होत आहे. तर यावेळी घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला व अद्यापही गुन्हा दाखल झाला नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.